नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आताची सर्वात मोठी बातमी बारामतीमधून येते. बारामतीमधील एका नामांकित महाविद्यालयात काही वेळापूर्वी एका विद्यार्थ्याचा कोयत्याने वार करून खून करण्यात आलेला आहे. तुळजाराम चतुरचंद असं या महाविद्यालयाचं नाव आहे. या महाविद्यालय अतिशय बारामतीमधील अतिशय नामांकित महाविद्यालय आहे आणि याच महाविद्यालयाच्या प्रांगणात बाईक लावण्यावरून दोन युवकांमध्ये जे आहे ते वाद झाले आणि या वादाचं रूपांतर जे आहे नंतर हाणामारीमध्ये झालं आणि यातून कोयत्याने वार करून एका विद्यार्थ्याचा खून करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या प्रकरणामध्ये एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि इतर जे आरोपी आहेत ते फरार झालेले आहेत. यावेळी या विद्यार्थ्यांमध्ये ज्यावेळी वाद चालू होता, ज्यावेळी या विद्यार्थ्यावरती कोयत्याने वार करण्यात येत होता, त्यावेळी या विद्यार्थ्याच्या मदतीला कोणीही पुढे धावून आलेलं नाही. खरं तर आपण पाहिलं तर काही दिवसांपासून पुण्यामध्ये असलेली कोयता गँगची दहशत आता थेट बारामतीपर्यंत पोहोचली आहे का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. कारण एका महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याला जर कोयत्याने त्याच्यावरती हल्ला होत असेल तर या महाविद्यालयामध्ये असणारे सुरक्षा रक्षक काय करत होते हा सुद्धा प्रश्न पुढे होतोय. कारण जर काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये पाहिलं असेल तर कोयता गँगची प्रचंड दहशत होती. हीच दहशत आता थेट बारामतीपर्यंत पोहोचली का या बाबतीत सुद्धा चर्चेला चर्चेचा मुद्दा पुढे आलेला आहे. कारण अतिशय गंभीर घटना, कारण बारामतीमधील अतिशय नामांकित महाविद्यालयामध्ये ही घटना घडलेली आहे. या प्रकरणामध्ये पोलीस पुढचा तपास करतात आणि या तपासामध्ये आणखीन काय धागेदोरे पुढे येतात हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असणार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.